हे तीन एच पी मिनी विडर आहे. रोटरची डेप्थ तुम्ही पाहू शकता, दीड फुटाची याची रुंदी आहे. हे तुम्ही रिकॉईल स्टार्ट करू शकता, इथून मशीन स्टार्ट होऊ शकतं. तुम्ही भाजीपाल्यात, फळबागांना, झाडांना आळे करण्यासाठी, झाडांच्या खालचे तण काढण्यासाठी याचा चांगला असा वापर करू शकतात. तुम्हाला याच्या बॅक साईडला एक फुटाची सरी पण जोडता येते. एका घंट्याला आपल्याला हिला बाराशे एम एल पेट्रोल कन्झम्पशन लागणार आहे, एक लिटर दोनशे एम एल. हे पेट्रोल मशीन आहे, ह्याला व्हायब्रेशनचं प्रमाण कमी असतं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी बळीराजा मशिनरी येऊन ज्ञानेश्वर शिंदे आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. तुम्ही पाहू शकता हे तीन एच पी मिनी विडर आहे. हे पेट्रोल मशीन आहे, ह्याला व्हायब्रेशनचं प्रमाण कमी असतं. त्याच प्रमाणात हे जे पॉवर विडर असतात, मिनी विडर असतात, हे आंतरमशागतीसाठी असतात. आंतरमशागतीचं जे रान असतं ते वापशावरचं रान असतं. तुम्ही याला कडक रानाला चालवणार तर चालवणाऱ्याला व्हायब्रेशन होणार. फॉर्च्युनर आपली जी गाडी आहे ती हायवेलाच चांगली दिसते, बांधावर जर तुम्ही त्याला चालवणार तर ती व्यवस्थित काम करणार नाही. मग ती गाडीचा दोष नाही, ती गाडी कुठं चालायला पाहिजे ह्याची पण आपल्याला नॉलेज आलेलं पाहिजे. हे जे आहे हे तुम्ही रिकॉईल स्टार्ट करू शकता, इथून मशीन स्टार्ट होऊ शकतं. हे एक्सिलेटर आहे, एक्सिलेटरवर रोटरची स्पीड कंट्रोल होते. त्याच्यानंतर हे ऑन ऑफचं स्विच आहे. तुम्हाला मशीन जेव्हा ऑफ करायचं तुम्ही स्विच दाबून मशीन ऑफ करू शकता. याची जी रोटरची डेप्थ तुम्ही पाहू शकता, दीड फुटाची याची रुंदी आहे. तुम्ही भाजीपाल्यात, फळबागांना, झाडांना आळे करण्यासाठी, झाडांच्या खालचे तण काढण्यासाठी याचा चांगला असा वापर करू शकतात. ह्याच्याच बरोबर तुम्हाला याच्या बॅक साईडला एक फुटाची सरी पण जोडता येते, जेणेकरून तुम्ही पाणी दांडाला पाणी देण्यासाठी तुम्ही त्याचा वापर करू शकता. हे जे आहे तीन एच पी टू स्ट्रोकमध्ये मशीन येते. ह्याला पेट्रोलमध्ये ऑइल तुम्हाला मिक्स करणं करावं लागणार. आणि हां आणि हे रिकॉईल स्टार्ट आहे, इझी टू स्टार्ट होतंय, इझी आहे. आणि तशाच पद्धतीने ह्याचं जे एअर फिल्टर दिलंय हे वरती दिलेलं आहे, जेणेकरून आपली मशीन धुरळ्यात पण चालली तर त्याला प्रॉब्लेम येत नाही. हे जे आहे तासाला बाराशे एम एल पेट्रोल कन्झम्पशन या मशीनचं आहे. हां, एका तासात साधारणतः असं एकरी ॲव्हरेज आपण सांगत नाही, तर तासावर तुम्ही किती चालू शकता त्या मशीन, ही मशिनरी आहे, तुम्ही जेवढ्या स्पीडनं चालू शकता तेवढ्या स्पीडनं मशीन काम करू शकते. हां, एक एका घंट्याला आपल्याला हिला बाराशे एम एल पेट्रोल कन्झम्पशन लागणार आहे, एक लिटर दोनशे एम एल. याच्यावर तुम्ही आंतरमशागतीचे कामं दीड फुटातले करू शकतात छानपैकी. हे ॲडजस्टेबल नाही आहे, फिक्स रोटर आहे. हां, हे फळबागेमध्ये वापरू शकता तुम्ही, भाजीपाल्यामध्ये तुम्ही याला वापरू शकतात. खूप सुंदर असा याचा तुम्हाला रिझल्ट भेटेल. ही मशीन आहे साडे एकोणीस हजार रुपयाची, पण आपण आपल्या यूट्यूबहून यूट्यूब थ्रू जे आपले कस्टमर येतील त्याच्यासाठी आपण नेट रेट ही मशीन देणार आहे सतरा हजार पाचशे रुपयाला फक्त. आपण आपल्या बळीराजा मशिनरीला कॉन्टॅक्ट करू शकतो. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव चौतीस नव्याण्णव सत्तर झिरो नऊ.